नमस्कार. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या उत्तर रत्नागिरीतील सर्व पदाधिकाऱ्यांना हे आवाहन आहे की येत्या सत्तावीस फेब्रुवारी रोजी मराठी राजभाषा दिन हा आपल्या पक्षातर्फे दरवर्षी आपण साजरा करतो, तो यावर्षी देखील आपल्याला साजरा करायचा आहे. अनेकांना प्रश्न पडतो की मराठी राजभाषा दिन साजरा कसा करायचा, तर तो अनेक मार्गाने आपण साजरा करू शकतो. या दिवशी आपल्या विभागातील मराठीचे जे शिक्षक आहेत त्या शिक्षकांचा सत्कार तुम्ही करू शकता. मराठी गाण्यांची मैफिल तुम्ही सजवू शकता किंवा समाजातील जे चांगले समाजरत्न आहेत त्यांचा सन्मान तुम्ही करू शकता. ज्यांनी मराठीसाठी खूप चांगले कार्य केलेले आहेत अशांचा सन्मान तुम्ही त्या दिवशी करू शकता. एखादा मराठीमधलं कोणीतरी वेगळे काही प्रयोग केले असतील, मग ते गाण्यामध्ये असतील किंवा इतर कोणत्या गोष्टींमध्ये असतील, ते वेगळे प्रयोग तुम्ही लोकांच्या समोर आणू शकता. अनेक मार्गाने तुम्ही हा दिवस साजरा करू शकता. अनेकांना असं वाटतं की मराठी राजभाषा दिन साजरा केल्याने असा काय फरक पडणार आहे, तर मला तुम्हाला एवढंच सांगणं आहे की हे वर्ष तर आपल्यासाठी अत्यंत खास आहे, कारण या वर्षी म्हणजे साधारणतः महिन्याभरापूर्वी आपल्या मराठी भाषेला भाषेला अभिजात भाषा भाषेचा दर्जा मिळालेला आहे. अभिजात भाषा म्हणजे अत्यंत जुनी भाषा. याचा फायदा काय असतो, तर अनेक गोष्टींमध्ये याचा फायदा असतो. एक तर आपली भाषा ही टिकावी, तिचं संवर्धन व्हावं यासाठी केंद्रीय स्तरावरती प्रयत्न केले जातात, वेगळा निधी येतो भाषा वाचवण्यासाठी, तिचा प्रसार करण्यासाठी, तिचा प्रचार करण्यासाठी अनेक सवलती सरकारतर्फे दिल्या जातात. तुम्हाला आश्चर्य वाटेल पण मराठी ही जगामधली आठवी की दहावी मोठी भाषा आहे. असं असताना देखील निव्वळ आपल्या कपाळकरंटेपणामुळे आपल्या भाषेला दुय्यम दर्जा दिला जातो. उदाहरण म्हणून मी तुम्हाला सांगतो, काही दिवसांपूर्वी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने हॉटस्टार ही जी हे माध्यम आहे एक, ज्याच्यावर वेब सिरीज वगैरे लागतात, त्या कंपनीवरती हल्लाबोल केला होता. त्याचं कारण असं होतं की या कंपनीतर्फे क्रिकेटचं प्रसारण केलं जातं, तिथे सर्व भाषा होतात, तिथे तमिळ होती, तिथे तेलुगू होती, अगदी भोजपुरी भाषेमध्ये सुद्धा समालोचन होतं, पण मराठी भाषेमध्ये समालोचन नव्हतं. यांचं मुख्य कार्यालय महाराष्ट्रामध्ये, मुंबईमध्ये.
तरीही हे मराठी भाषेला दुय्यम स्थान देत होते. आता तुम्ही विचार करा, भोजपुरी भाषेला तिथे स्थान दिलं जात होतं, तेलुगू भाषेला जिची संख्या मराठी एवढी मराठी भाषिकांनी एवढी सुद्धा नाहीये तिला स्थान दिलं जात होतं, पण मराठीला देत नव्हते. याचं कारण काय माहितीये? याचं कारण ज्यावेळी आम्ही त्यांना विचारलं त्यावेळी त्यांनी सांगितलं की मराठी भाषिक जे क्रिकेट बघतात त्यांना हिंदीत समालोचन कळतं, त्यांना चालतं, त्याच्यामुळे आम्ही हिंदी समालोचन ठेवलेलं आहे. पण तेलुगू किंवा तमिळ आहे त्यांना हिंदी समालोचन चालत नाही, त्यांना कळत नाही, त्याच्यामुळे आम्ही ते ठेवत त्यांच्यासाठी स्पेशल त्यांच्या भाषेमध्ये, म्हणजे अगदी बंगाली भाषेमध्ये सुद्धा समालोचन आहे. याची खरं तर आपल्याला लाज वाटली पाहिजे की आपल्या भाषेला इतकी मोठी संख्या तिच्या मागे उभी असून देखील तिला मान दिला जात नाही. हा मान आपल्याला झगडून मिळवावा लागतो. हे सगळं थांबवायचं असेल तर मराठी राजभाषा दिन जोरात साजरा करणं गरजेचं आहे. आपल्या आजूबाजूच्या सर्व मराठी लोकांना आणि अमराठी लोकांना देखील कळलं पाहिजे की अशा पद्धतीचं एक भाषा आहे जिचा दिवस साजरा केला जातो. जगामध्ये इतर कोणत्याही भाषेमध्ये साहित्य संमेलन होत नाही, मराठीमध्ये साहित्य संमेलन होतं, ही आपल्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. आपल्या किती जणांना हे माहिती आहे? म्हणजे ज्या आतापर्यंत आपल्याला असं वाटत होतं की संस्कृत मधून मराठीचा जन्म झालेला आहे, ही गोष्ट आता मागे पडलेली आहे. संस्कृत मधून मराठीचा जन्म नाही, प्राकृत मधून मराठीचा जन्म झालेला आहे. त्यामुळे आपली भाषा अगदी संस्कृत सारखीच अत्यंत जुनी भाषा आहे. आपण मारतोय तिला. आपण कुठेतरी बाजारात जातो तिथे हिंदीत बोलायला सुरू करतो. आपण कुठेतरी शाळेमध्ये जातो, तिथला सिक्युरिटी गार्ड असतो, त्याच्या सोयीसाठी जो दोन हजार किलोमीटर वरून इथे पैसे कमवायला आलेला आहे तुमच्या राज्यामध्ये, त्याच्या सोयीसाठी आपण हिंदीमध्ये बोलतो. पण आपण त्याला ही जाणीव कधी करून देत नाही की तुला इथे पैसे कमवायचे असतील तर तुला माझ्या भाषेमध्ये कमवावे लागतील, ते माझ्या भाषेचा वापर करावा लागेल. तुम्ही तमिळ तामिळनाडूत गेलात तर ज्यावेळी तुम्ही त्यांच्याशी हिंदीमध्ये बोलता तुमच्याकडे तुच्छतेने बघितलं जातं. पण महाराष्ट्रामध्ये तुम्ही आलात, तुमच्याशी मराठी माणूसच हिंदीमध्ये बोलतो. म्हणजे स्वतःच्या आईचा गळा चिरून जे मावशीचा सत्कार करतात अशा मुलांना तुम्ही काय बोलाल? तेच आपल्याला लागू होतं. आपण आपल्या माई मराठीचा गळा चिरतो आणि हिंदी मावशीला डोक्यावर घेऊन नाचायला जातो.
हे जोपर्यंत आपण थांबवणार नाही तोपर्यंत आपली भाषा मोठी होणार नाही, आपल्या मुलांना नोकऱ्या मिळणार नाहीत. कारण हा मोबाईलवरती पूर्वी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या आंदोलनापूर्वी याच्यावरती हिंदी भाषा चालायची, त्यामुळे मराठी मुलांना कामावरतीच ठेवलं जायचं नाही. आज मराठीमध्ये समोरचा जेव्हा बोलतो मला मराठीमध्ये ऐकायचं आहे, त्यावेळी मराठी मुलाला तिथे कामावर ठेवलं जातं, त्याच्याशी तुम्हाला बोलायची संधी दिली जाते. जितकं जास्त मराठीचा वापर आपण व्यवहारामध्ये करू तेवढा आपल्या मुलांना जास्तीत जास्त रोजगार मिळेल, जास्तीत जास्त त्यांचा व्यापार वाढेल. निव्वळ इंग्रजी येत नसल्यामुळे आपली मुलं मागे पडतायत. तुम्ही जगातल्या कुठल्याही भाषेत जा, तुम्ही चीनमध्ये जा तिकडे त्यांची चायनीज चालते, तुम्ही जपानमध्ये जा जापनीज चालते, तुम्ही फ्रान्समध्ये जा फ्रेंच चालते, तुम्ही स्पेनमध्ये जा स्पॅनिश चालते. फक्त आपणच कपाळ करंटे असे आहोत की आपल्याला आपल्या मातृभाषेचा अभिमान नाही, आपण इंग्रजी चालवतो. हे थांबवायचं असेल तर तुमचा संपूर्ण, जर ते त्यांच्या मातृभाषेमध्ये प्रगती करू शकतात तर आपण सुद्धा आपल्या मातृभाषेमध्ये प्रगती करू शकतो. फक्त आपल्याला तिचा अभिमान असणं गरजेचं आहे. आता मी संपवता संपवता तुम्हाला काही नावं सांगणार आहे, ती नावं ऐका, मग तुम्हाला कळेल या देशाच्या एकूण जडणघडणीमध्ये मराठी माणसाचं योगदान काय ते. या देशाची जी राज्यघटना आहे ती ज्यांनी बनवली ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठी होते. या देशामध्ये ज्यांनी पहिला चित्रपट बनवला ते दादासाहेब फाळके मराठी होते. या देशातल्या असंतोषाचे जनक ज्यांना म्हटलं जातं, व्हॅलेंटाईन चिरोलने ज्यांना ही पदवी दिली ते लोकमान्य टिळक मराठी होते. या देशातली पहिली शाळा ज्यांनी सुरू केली मुलींची ते महात्मा ज्योतिबा फुले मराठी होते. या देशातली पहिली स्त्री शिक्षिका सावित्रीबाई फुले मराठी होत्या. या देशातल्या पहिल्या महिला डॉक्टर डॉक्टर आनंदीबाई जोशी मराठी होत्या. या देशाचे पहिले लोकसभेचे अध्यक्ष गवा मावळंकर मराठी होते. या देशाचे पहिले विरोधी पक्षनेता कॉम्रेड डांगे हे सुद्धा मराठी होते. या देशाचे पहिले अर्थमंत्री सी व्ही देशमुख हे सुद्धा मराठी होते. या देशाचे पहिले कृषी मंत्री पंजाबराव देशमुख हे सुद्धा मराठी होते. या देशामध्ये ज्यांना आपण विचारवंत म्हणून मान्यता दिली त्या पंडिता रमाबाई या सुद्धा मराठी होत्या. मी किती नावं सांगू या देशात ज्यांनी आरक्षण सर्वात पहिले सुरू केले ते शाहू महाराज हे सुद्धा मराठी होते. या देशातलं पहिलं आरमार तर छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरू केलं, जे अगदी शास्त्र शुद्ध पद्धतीने जे आरमार निर्माण झालं ते पहिलं छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरू केलं. बरं, हे इथे संपलेलं नाही. ते काय पहिलं कौन बनेगा करोडपती कार्यक्रम पहिला कोण जिंकलं? हर्षवर्धन नवाथे मराठी. नच बलिये जोडी पहिली सचिन आणि सुप्रिया पिळगावकर मराठी. पहिली सारेगामापा विनर भैसाने माडे मराठी. म्हणजे हे आजही सुरू आहे असंच. सचिन तेंडुलकर, विक्रमादित्य ज्याला बोललं जातं, लता मंगेशकर, गानकोकिळा या देशाची मराठी. या देशातलं वातावरणाचं सगळ्यात चांगलं मॉडेल, पहिलं मॉडेल ज्यांनी तयार केलं ते गोवारीकर मराठी. या देशाला पेटंट कसं मिळवायचं ज्यांनी शिकवलं ते सुद्धा मराठीच होते. किती नावं सांगायची, ही सगळी मराठी आहेत. उलट आपण अभिमान बाळगला पाहिजे की आमच्या मराठी माणसांनी हा देश घडवलेला आहे. आपण ते सगळे बाजूला ठेवतो आणि आपण इतर भाषांच्या प्रेमात पडतो. मला वाटतं आपण हे थांबवूया. या वर्षीचा सत्तावीस फेब्रुवारी मराठी राजभाषा दिन हा जोरात आणि जल्लोषात साजरा करूया. तुम्हाला सर्वांना माझ्याकडून मनापासून शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.